तर नमस्कार, आज मी बनवते पावभाजी आणि त्यासाठी घेतलं हे साहित्य. आणि हे घेतले शिजून बटाटे आणि सगळे भाज्या मिक्स शिजून घेतल्यात. इथं टाकलाय कांदा, टाकणार आहे अद्रक लसूण ते घालून आता ह्याला चांगलं परतून घ्यायचं. आणि ह्या सगळ्या भाज्या आता मी एकजीव करून घेतल्यात, चांगल्या गोठून घेतल्यात. आणि त्यामध्ये टाकणार आहे हे लाल तिखट आणि पावभाजी मसाला. मग टाकणार आता आपण हे वा मीठ टाकते, अंदाजानुसार घ्यायचं आपापल्या. मिनटं घट्ट ठेवलेली भाजी आता ह्याला चांगलं दहा मिनटं शिजू द्यायचं. त्यात टाकणार हे बटर घर लावून.
का ना.